नमस्कार साई भक्तांनो, आज गुरुवार, बाबांचा दिवस आणि आज आपण जाणून घेणार आहोत श्री साई सच्चरित्रातील सहावा अध्याय. हा अध्याय म्हणजे शिर्डीतील उत्सवाची जननी आहे. शिर्डीत रामनवमी कशी सुरू झाली आणि बाबांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश कृतीतून कसा दिला याचे अद्भुत वर्णन यात आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात बाबांचे सुंदर सार दडले आहे. या अध्यायाची सुरुवात होते गोपालराव गुंड नावाच्या भक्तांपासून. बाबांच्या कृपेने त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले आणि कृतज्ञ म्हणून त्यांनी शिर्डीत उरूस भरवण्याचे ठरवले. 1897मध्ये हा उरूस सुरू झाला. पण खरी गंमत पुढे आहे. 1911मध्ये कृष्णराव जोगेश्वर भीष्म नावाच्या भक्ताला एक विचार सुचला की ज्या दिवशी उरूस आहे त्याच दिवशी रामनवमी का साजरी करू नये? जेव्हा ही कल्पना बाबाकडे नेली तेव्हा बाबांनी आनंदाने संमती दिली. ही बाबाची मोठी लीला होती. एकाच दिवशी मुस्लिमांचा उरूस आणि हिंदूची रामनवमी. आजही शिर्डीत ही परंपरा तितकेच प्रेमाने पाळली जाते. उत्सवाच्या तयारीचे वर्णन वाचताना डोळ्यासमोर चित्र उभे राहते. दोन मोठे ध्वज मिरवणुकीने काढले जातात, मशिदीत गुलाल उधळला जातो. पण मुख्य प्रश्न होता की कीर्तन कोण करणार? बाबांनी ही जबाबदारी दासगणू महाराजांवर सोपवली. दासगणू म्हणाले, मी कीर्तन करेन, पण मला कफनी घालण्याची सक्ती करू नका. बाबांनी ती अट मान्य केली आणि तेव्हापासून दासगणू महाराजांच्या कीर्तनाने रामनवमीची रंगत वाढू लागली. बाबांच्या उपस्थितीत होणारा हा उत्सव म्हणजे भक्तांसाठी पर्वणीय असायची. याच अध्यायात मशिदीच्या नूतनीकरणाची कथा आहे. सुरुवातीला मशीद खूप जुनी आणि पडकी होती. बाबा तिथे कोणालाही हात लावू देत नसत. पण नानासाहेब चांदोरकर आणि काशीराम शिंपी यांच्यासारख्या भक्तांच्या आग्रहाखातर बाबांनी परवानगी दिली. भक्तांनी रातोरात श्रमदान करून मशिदीचा ओटा दुरुस्त केला. बाबांनी दाखवून दिले की बाह्य चकचकाटापेक्षा भक्तांचे प्रेम आणि श्रद्धा त्यांना जास्त प्रिय आहे. आज आपण जी भव्य द्वारकामाई पाहतो तिची पायाभरणी याच काळात झाली. साई भक्तांनो, सहाव्या अध्यायाचा सारांश एकच आहे, सबका मालिक एक. मशिदीत रामजन्मोत्सव साजरा करून बाबांनी जगाला मानवता आणि ऐक्याचा धडा दिला.
जर तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील तर या अध्यायाचे वाचन किंवा श्रवण नक्की करा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन शांती लाभते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा सुंदर कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. ओम साईराम.